नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. चोरीच्या मोटरसायकलसह दोन संशयितांना कराड वाहतूक पोलिसांनी घेतले ताब्यात. कोल्हापूर जिल्ह्यातील गाडी चोरीची असल्याचे निष्पन्न. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की दिनांक 4/6/2025 रोजी कॉटेज हॉस्पिटल कराड समोर वाहतूक नियमन कर्तव्यावर असलेले पोलीस कॉन्स्टेबल MB Patil व पोलीस कॉन्स्टेबल AD मुळे हे आपले कर्तव्य पार पाडित होते. त्याचवेळी वाहतूक नियमन व वाहनांची कागदपत्रे चेक करीत असताना संबंधित अंमलदार यांना डबल शीट मोटरसायकल चालवीत एक इसम येताना दिसल्याने त्यांनी सदर मोटरसायकल चालकास थांबवण्याचा इशारा करून बाजूला घेतले. सदर मोटरसायकल चालकास त्याचे नाव पत्ता विचारला. त्याने त्याचे नाव अनिल हनुमंतराव आखलवाडी वय 19 वर्ष, राहणार हनुमंतराया लवंगी, तालुका बसवन बागेवाडी, जिल्हा विजापूर, राज्य कर्नाटक असं सांगितलं व त्याच्या पाठीमागे बसलेल्याने त्याचे नाव सद्दाम शब्दीन शेख वय 19 वर्ष, राहणार गांधीनगर रेल्वे स्टेशन पलीकडे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर असे सांगितले. त्यांच्या जवळच्या मोटरसायकलची पाहणी केली असता मोटरसायकल ही हिरो होंडा स्प्लेंडर असून MH 51 1597 असा नंबर असल्याने व सदरची मोटरसायकल दुसऱ्या जिल्ह्यातील पासिंग असल्याने त्या मोटरसायकल चालकास सदर गाडीची कागदपत्रांची मागणी केली असता तो उडवाउडवीची व असमाधानकारक उत्तरे देऊ लागला. त्या मोटरसायकल नंबरबाबत पोलिसांचे नाकाबंदी ॲपवरून खात्री केली असता ती मोटरसायकल चोरीबाबत शिरोली MIDC police Thane, जिल्हा कोल्हापूर येथे गुन्हा रजिस्टर नंबर 12/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 303(2) प्रमाणे गुन्हा दाखल असल्याबाबत नोंद असल्याची माहिती मिळाली. सदर मोटरसायकल चालकास व त्याच्या पाठीमागे बसलेल्या युवकास ताब्यात घेऊन शिरोली पोलीस ठाणे, जिल्हा कोल्हापूर यांच्या ताब्यात दिला असून पुढील तपास शिरोली MIDC police ठाण्याचे पोलीस करीत आहेत. सदरची कारवाई वाहतूक नियंत्रण शाखेचे प्रभारी संदीप सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक शाखेचे police Naik KA Tikole, police Naik MB Sawant, police constable NB Patil, police constable AD Mule यांनी केली. हाक तुमची, साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.